डॉक्टर अनिल काकोडकर सर हे यशस्वी अणुशास्त्रज्ञ आणि मेकॅनिकल इंजिनियर आहेत. त्यांनी मुंबई विद्यापीठातून अभियांत्रिकीमध्ये पदवी आणि नॉटिंघम विद्यापीठातून एक्सपेरिमेंटल स्ट्रेस अनालिसिसमध्ये MSc पदवी प्राप्त केली. ते भाभा अणुसंशोधन केंद्राचे माजी संचालक आहेत. भारत सरकारचे माजी सचिव तसंच अणुऊर्जा उद्योगाचे आयोगाचे माजी अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. 1974 साली पोखरण येथे झालेल्या भारताच्या पहिल्या शांततामूलक अणुचाचणीमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग होता. आणि त्यानंतर 1998 मध्ये भारतानं केलेल्या अणुचाचणी मालिकेतही त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. मी अत्यंत आदर आणि अभिमानाने डॉक्टर अनिल काकोडकर सर यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना इथे येऊन आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. जोरदार टाळ्या काकोडकर सरांचा.
सन्माननीय व्यासपीठ, आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर रवींद्र प्रभुदेसाई आणि सभागृहात उपस्थित बंधू भगिनी, सर्वप्रथम प्रभुदेसाईजी तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि मगाशी जसं म्हटलं की एका बाजूला व्यवसाय सांभाळायचा, तुमचे इतर व्यापही खूप आहेत, पण हे सगळं करताना ते अशा प्रकारे करायचं की टिळक महाराष्ट्र विद्यापीठासारख्या ज्ञानास समर्पित विद्यापीठाला आपल्याला डिलीटनी सन्मानित करावंसं वाटलं, त्यांनी ते केलं. मला वाटतं याच्यामध्ये एक खूप मोठा मेसेज आहे, त्याच्यावर मी नंतर येईन, पण आत्ता खरोखर मनपूर्वक आपलं कौतुक आणि अभिनंदन. माझं साधारणपणे मला वाटतं 2008-2009 सालची गोष्ट असावी, एक्झॅक्ट वर्ष आठवत नाही मला, पण मी तेव्हा ठाण्यात आलो नव्हतो, पण यायचं ठरवलं होतं. आणि तेव्हा आपल्या पिताश्रींची, वामनराव प्रभुदेसाईंची माझी भेट झाली काही निमित्ताने, आणि त्यांची भेट आधी झाली आणि प्रभुदेसाई म्हणजे काय चीज आहे, काय कर्तृत्व आहे हे मला नंतर कळलं, आणि पितांबरी त्याच्याही नंतर कळलं. पण हा जो प्रवास आहे उद्योजकतेचा म्हणा किंवा मी तर म्हणेन नाविन्यपूर्ण उद्योजकतेचा प्रवास हा मला वाटतं खूप काही सांगून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर अर्थात टीव्हीवर रोज सकाळ संध्याकाळ जाहिराती, त्याच्यामध्ये आपली एखादी जाहिरात असते किंवा मराठी सिरियल स्पॉन्सरशिप तिथे ऐकायला होतं. आणि नंतर या कार्यक्रमाला यायचं तर त्याच्याने खूप माहिती मिळाली. आणि हे खरोखर एक म्हणजे it's an inspiring story. मी जे रिटायर झाल्यानंतर राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाचं काम बघतो, तर तेव्हा सुरुवातीला असा एक विचार आला की विशेषतः गुळाच्या संदर्भात कोल्हापूर गूळ मी खूप काहीतरी ऐकत होतो असं की त्या गुळामध्ये ॲडल्ट्रेशन होतं, एवढा मोठा ब्रँड असूनसुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर गूळ निर्मिती होते आणि तो कोल्हापूर गूळ म्हणून खपवला जातो वगैरे वगैरे. आणि मग तेव्हापासून आम्ही काही काही छोटे छोटे कामं त्या बाबतीत करत आलेलो आहोत. पण त्याच्यातलं एक गोष्ट होती की गूळ जर म्हणजे त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू खूप जास्त आहे. साखरेला फक्त गोडवा आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, पण त्याच्यामध्ये बाकी त्या व्यतिरिक्त काही न्यूट्रिशनल व्हॅल्यूज नाहीत. आणि गुळाला किंमत पण जास्त मिळते खरं साखरेपेक्षा. मग गूळ साखरेपेक्षा जास्त पॉप्युलर का होऊ नये? आणि मग जे गूळ त्याची ढेप, मग त्याच्यासाठी स्वयंपाकघरात एवढी मेहनत करावी लागते, त्याच्याऐवजी पावडर, जशी साखर अशी फ्लोईंग पावडर असते तशी गुळाची पण पावडर का होऊ नये, त्याच्यामागे आम्ही पण लागलो होतो बरं का. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी इथे मुद्दाम याचा उल्लेख का करतो आहे, त्यांच्या विविध प्रॉडक्ट्समध्ये रुचियाना गुळ पावडर ही पण आजकाल खूप पॉप्युलर होऊ घातलेली गोष्ट आहे.
आणि मी आपल्याला सांगू शकतो की गुळाची पावडर एखाद वेळेस तयार करता येईल, पण ती महिनोन महिने पावडरच राहील याची शाश्वती देणं याला बरंच संशोधन लागतं. आणि म्हणजे महाराष्ट्रात अर्थातच पितांबरीने किंवा रुचियाना गुळ पावडरच्या निमित्ताने ते उत्पादन पुढे आलेलं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये त्यांनी खूप उत्पादनं काढली त्या बाबतीत. तर आणि त्यानिमित्ताने इथे सांगायचा उद्देश असा की त्या निमित्ताने मी पितांबरीला विशेष फॉलोअप करत असतो. आणि म्हणून जेव्हा मला इथे यायची संधी मिळाली, साहजिकच मला ते खूप भावलं आणि आपल्या पुढे मी त्या कारणास्तव उभा आहे. FMCG, आपला व्यवसाय FMCG FMCGचा व्यवसाय एका बाजूला बघितलं तर त्यात पुष्कळ मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, पण हे अत्यंत कॉम्पिटिटिव्ह असं क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रात एखाद्या छोट्या उद्योगाने शिरकाव घ्यायचा आणि टिकून राहायचं हे मला वाटतं खूप चॅलेंजिंग असावं. मी काय उद्योजक नाही, पण खूप चॅलेंजिंग असावं आणि त्यात शिरकाव करून टिकून राहून इतकं एक्सपॅन्ड करणं, जागतिक स्तरापर्यंत पोचणं, सर्वदूर आपली उत्पादनं पोचवणं, हे मला वाटतं. आणि त्यातले उत्पादनं म्हणजे जसं मगाशी मी गुळाचा उल्लेख केला, पितांबरी आहेच आहे, पण त्यांची उत्पादनं त्याच्यामागे त्यांचे श्रम आहे, त्यांचं संशोधन आहे. मी परवा सगळे पेपर्स चाळताना, वेबसाईट चाळताना तुमच्या लॅबोरेटरीबद्दलसुद्धा थोडी माहिती करून घेतली. तर उद्योजकता हा एक भाग झाला, पण नाविन्यपूर्ण उत्पादनं निर्माण करून त्याच्यावर उद्योग उभारायचा आणि अशी कितीतरी उत्पादनं बाजारात आणायची, आणि ते सुद्धा एका महाराष्ट्रीयन उद्योजकाने करावं आणि ते सुद्धा ठाण्यातल्या उद्योजकाने करावं, हे मला वाटतं आम्हा ठाणेकरांना सर्वांना अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
मी ठाण्याला येऊन राहिलो 15 वर्षापूर्वी. त्याची कारणं इथे कितीतरी आहेत, पण एक कारण म्हणजे मग आता म्हणजे रिटायर झाल्यानंतर सरकारी निवासस्थानं गेली, कुठे जायचं आणि बरेच चॉईसेस होते. पण तेव्हा माझ्या अशा लक्षात आलं की ठाणा एका बाजूला इथे म्हणजे एक काय म्हणतात सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न असं शहर, इथे विविध क्षेत्रातली अत्यंत कर्तबगार मंडळी आहेत आणि नवीन नवीन म्हणजे आजकाल TV बघितलं तरी ठाण्यातले कलाकार जास्त दिसतात किंवा इतरही क्षेत्रामध्ये ठाण्यातल्या मंडळींनी खूप मोठं मोठं काम केलेलं आहे. आणि म्हणून खरं मी म्हणजे इतरही कारण आहेत, पण ते पण एक महत्त्वाचं कारण आहे. आणि अर्थातच श्री रवींद्र प्रभुदेसाई हे त्याच्यात म्हणजे काय म्हणतात त्याला, ठाण्यात जे काही कर्तृत्व आहे त्यातलं एक शिरपेच म्हणून आपल्याकडे बघायला हरकत नाही. आपल्यामुळे इथे कित्येक विशेषतः तरुण मंडळींना स्फूर्ती मिळेल नक्कीच. आणि म्हणजे उद्योग, सचोटीचा उद्योग आणि आपला अध्यात्माचा इंटरेस्ट लक्षात घेतला तर, आणि शेवडे सरांनी जे सांगितलं की अध्यात्म आणि उद्योग याच्यामध्ये काही विरोधाभास नाही, आणि ही खरं म्हणजे आजची काळाची गरज आहे. अध्यात्मातलं मला काही समजत नाही फारसं, पण आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला आमच्या सरांकडनं हेच लक्षात आलं होतं की म्हणजे विद्या आणि पैसा या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. सरस्वती लक्ष्मी कधी एकत्र येत नाही. आजचा जमाना असा आहे की सरस्वती आणि लक्ष्मी या दोन्ही एकत्रच असायला हव्या. त्यासाठी आणि म्हणजे जे देश पुढे गेलेले आहेत त्या सर्व देशांमध्ये हे घडलेलं आहे. परदेशातली सर्व विद्यापीठं, म्हणजे मला आठवतं स्टॅनफोर्डचं म्हणजे स्टॅनफोर्डमधनं जितक्या कंपन्या बाहेर पडलेल्या आहेत आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातनं अमेरिकन इकॉनॉमीला जो हातभार लागतो दरवर्षी, तो भारताच्या वार्षिक बजेटच्या तोडीचा आहे एका विद्यापीठातून. तर हे जे तुम्ही उदाहरण घालून दिलेलं आहे की अध्यात्म विद्या एका बाजूला, व्यवसाय उद्योजकता दुसऱ्या बाजूला, आणि या दोन्ही एकत्र आल्या तरच शक्य. आणि आज तुम्ही जर बघितलं तर नवीन उद्योग म्हणजे ज्याला आपण येणाऱ्या नॉलेज इकॉनॉमी किंवा नॉलेज इरामधले जे उद्योग आहेत ते सगळे उद्योग रिसर्च इंटेन्सिव्ह उद्योग आहेत. आणि कित्येक क्षेत्रात आजकाल AIचा बोलबाला आहे, <clears throat> machine लर्निंगचा बोलबाला आहे, कित्येक क्षेत्रात या कंपन्यांच्यामध्ये जगातल्या पुढारलेल्या विद्यापीठांच्या तोडीचं संशोधन या कंपन्यांच्यात चालतं. म्हणजे एखादं नवीन संशोधन विद्यापीठातनं बाहेर येईल की या उद्योगातनं बाहेर येईल, यांच्यामध्ये चढाओढ आता सुरू झालेली आहे. आणि इतक्या जवळ या दोन्ही गोष्टी आलेल्या आहेत. आणि मला वाटतं भारतातल्या किंवा आपण ठाण्यातलं तरी म्हणूया, तरुण मंडळींना या बाबतीत म्हणजे असं आहे ना, कुठलीही गोष्ट पुढे जायची तर थोडंसं धाडस लागतं, कोणीतरी वाटायला लागतं की आपल्या पुढे कोणीतरी केलं आहे म्हणजे आपल्याला इथे मागे मागे जाऊन करायला हरकत नाही. तर तसे तुम्ही त्या सर्व लोकांसाठी बेकन आहात आणि म्हणून तुमचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. परत एकदा या आपल्या उपलब्धीबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्याला हे यश असंच उत्तरोत्तर वाढत जावं. मानद उपाधीचं एक हे असतं, एका विद्यापीठाने मिळाले तरी दुसऱ्या विद्यापीठाने, मग तिसऱ्या विद्यापीठाने, असं वाढत जातं. तर असे माझी असे आपण आशा करूया की तुम्हाला अशा ऑनरिस कौसा डिलीट म्हणा किंवा PhD म्हणा अशा मिळत राहतील आणि आपण अशा सत्कार समारंभासाठी परत परत भेटत जाऊ आणि आपलं अभिनंदन करण्याची परत परत संधी मिळेल एवढी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.